धनगर समाजाच्या वतीने उद्या रस्ता रोको आंदोलन. धनगर जमातीला एस टी आरक्षण लागू करण्यासाठी सध्या पंढरपूर, लातूर, नेवासा इत्यादी ठिकाणी धनगर समाज बांधवांकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. धनगर समाज हा अनेक पिढ्यांपासून मेंढपाळ म्हणून काम करीत आहे. परंतु राज्याच्या आरक्षण यादीमध्ये धनगर ऐवजी धनगर असा उल्लेख झालेला असल्याने आजपर्यंत ते या आरक्षणापासून वंचित आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रभर सर्व जिल्हे व तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी रास्ता रोको आंदोलन करायचे आहे. तरी त्या धर्तीवर उद्या दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजतापासून हे आंदोलन वरवट बकाल येथे मेन चौकामध्ये करण्यात येणार आहे, असा इशारा व निवेदन त्यांनी दिला. त्या निमित्ताने आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी स्थानिक पोलीस स्टेशनला निवेदन सादर केले आहे. त्यावेळी संतोष चिकटे, भारत भाऊ वाघ, प्रकाश भाऊ साबे, सरपंच नंदकिशोर पुंडे, योगेश पुंडे यासह असंख्य पदाधिकारी हजर होते.
नमस्कार, मी नंदकिशोर पुंडे, सरपंच, ग्रामपंचायत मनार्डी. आज वरोड बकाल येथे धनगर समाजाची रास्ता रोको संदर्भात झालेल्या नियोजन बैठकीमध्ये असे ठर अध्यक्षांच्या वतीने असे ठरणे ठरवण्यात आले आहे की उद्याचा रास्ता रोकोसाठी संपूर्ण तालुक्यातून प्रत्येक कुटुंबातून महिला, म- मुलं व स- पुरुष सर्वांनी उद्याच्या रास्ता रोकोसाठी वरोड बकाल येथे सकाळी अकरा वाजता येण्याचे करावे. आम्ही येत आहोत, तुम्ही पण नक्की या.